नव्या सरकारच्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीत महत्त्वाचे निर्णय. पालघरमधील प्रस्तावित वाढवण बंदर प्रकल्पाला मंत्रिमंडळाची मंजुरी. शहात्तर हजार दोनशे कोटी रुपये खर्च संमत, बारा लाख रोजगार निर्मिती अपेक्षित. खरीप हंगाम दोन हजार चोवीससाठी चौदा प्रमुख पिकांसाठी पीक खर्चाच्या सुमारे दीडपट हमीभाव जाहीर. धानाला दोन हजार तीनशे रुपये तर कापसाला सात हजार एकशे एकतीस रुपये हमीभाव जाहीर. देशात एक हजार मेगावॅट किनारी पवन ऊर्जा प्रकल्प उभारण्याच्या प्रस्तावाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. गुजरात आणि तामिळनाडूमध्ये प्रत्येकी पाचशे मेगावॅटचा प्रकल्प उभारणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून दोन दिवसांच्या जम्मू काश्मीर दौऱ्यावर. दीड हजार कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाच्या चौऱ्याऐंशी प्रमुख विकास प्रकल्पांची करणार पायाभरणी आणि लोकार्पण. गैरप्रकार झाल्याच्या संशयावरून अठरा जूनला घेण्यात आलेली यू जी सी नेट परीक्षा दोन हजार चोवीस केंद्रीय शिक्षण मंत्रालयाकडून रद्द. फेरपरीक्षा होणार. कथित गैरप्रकाराचा तपास सीबीआयकडे. काँग्रेसच्या मतपेढीवर उबाठा पक्ष लोकसभा निवडणूक जिंकला, मात्र आम्ही शिवसेनेचे बालेकिल्ले जिंकत शिवसेनेचा मूळ मतदार आपल्याकडेच असल्याचं सिद्ध केलं, एकनाथ शिंदे यांचा दावा. नरेंद्र मोदी अजिंक्य नाहीत हे आपण दाखवून दिलं असं सांगत भाजपाच्या अहंकाराला मतदारांनी निवडणुकीत उत्तर दिल्याचं उद्धव ठाकरे यांची टीका. पांढऱ्या शिधापत्रिकाधारकांनाही महात्मा फुले जनआरोग्य योजनेचा लाभ मिळणार, राज्य शासन आदेश जारी. आणि तिथीप्रमाणे आज तीनशे एकन एकावन्नावा शिवराज्याभिषेक सोहळा होत आहे साजरा. रायगडावर शिवरायांना अभिवादन करणारा विशेष कार्यक्रमाचं आयोजन. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी भक्ती सावंत बोरकर आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. देशात नवं सरकार स्थापन झाल्यानंतर केंद्रीय मंत्रिमंडळाच्या काल झालेल्या पहिल्याच बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. पालघर जिल्ह्यातल्या वाढवण बंदर प्रकल्पाला मंजुरी देत त्यासाठी शहात्तर हजार दोनशे कोटी रुपये खर्च संमत करण्यात आल्याची माहिती केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना दिली. बारमाही कार्यरत ग्रीनफील्ड आणि डीप ड्राफ्ट म्हणजेच सर्वाधिक नैसर्गिक खोली असलेलं हे जगातलं मोठं बंदर ठरणार आहे असं त्यांनी सांगितलं. या प्रकल्पामुळे दोनशे अठ्ठ्याण्णव दशलक्ष मेट्रिक टन माल वाहतूक क्षमता निर्माण होईल, तसंच बारा लाख रोजगार निर्मिती होईल असंही ते म्हणाले. हे बंदर भारत आणि मध्य पूर्व आर्थिक मार्गिकेचा भाग असेल, तसंच त्यापासून केवळ बारा किलोमीटर दूर समर्पित मालवाहू मार्गिका असल्यानं देशाच्या प्रत्येक भागाला या बंदराचा लाभ मिळेल. जगातल्या दहा सर्वोत्तम बंदरांपैकी हे एक बंदर असेल असं त्यांनी सांगितलं.
महाराष्ट्र में दहानू तालुका में पालघर जिले में वधावन पोर्ट, ये पोर्ट इतना इम्पोर्टेंट पोर्ट है. इस पोर्ट का आज अप्रूवल हुआ है. छिहत्तर हज़ार दो सौ करोड़ रुपीस का प्रोजेक्ट है. छिहत्तर हज़ार दो सौ करोड़ रुपीस का प्रोजेक्ट है. इस प्रोजेक्ट की सबसे बड़ी इंपॉर्टेंस आप समझें, अगर आज पूरे देश में करीब करीब बीस मिलियन टीयू कंटेनर की जो कैपेसिटी होती है, बीस मिलियन टीयू कैपेसिटी है, उसके कंपैरिजन में इस अकेले वधावन पोर्ट में कंटेनर की जो नई कैपेसिटी क्रिएट की जाएगी वो है तेईस मिलियन टीयू कंटेनर्स. इस पोर्ट से एस्टिमेट किया जा रहा है कि करीब बारह लाख एम्प्लॉयमेंट जनरेट होगा. करीब करीब बारह लाख employment opportunities will be created by this port. This is going to be a mega terminal and this will be an integral part of the I M E C corridor.
P M Gatishakti अंतर्गत ऐतिहासिक दर्जाचं बंदर पालघरमध्ये निर्माण होत असल्यानं आर्थिक विकासाला चालना मिळेल आणि लाखो लोकांसाठी रोजगाराची संधी निर्माण होणार आहे, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. या बंदराचं काम पूर्ण झाल्यावर हे बंदर जगातील अव्वल दहा बंदरांपैकी एक असेल असं ते म्हणाले. वाढवण बंदर हे महाराष्ट्राच्या प्रगतीचं नवं शिखर आहे असं फडणवीस यांनी म्हटलं आहे. खरीप हंगाम दोन हजार चोवीससाठी चौदा प्रमुख पिकांसाठी हमीभाव काल जाहीर करण्यात आला. खरीप पिकांसाठी धान, कापूस, भरडधान्य, डाळी, तेलबिया अशा सर्व पिकांना पीक खर्चाच्या सुमारे दीडपट हमीभाव देण्यात आला आहे. धानाला दोन हजार तीनशे रुपये तर कापसाला सात हजार एकशे एकवीस रुपये हमीभाव जाहीर करण्यात आला. या हमीभावातून सुमारे दोन लाख कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळतील असं केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं. पीक खरेदी प्रक्रिया सुनिश्चित करण्यासाठी नाफेडनं विशेष ॲप बनवलं आहे. त्याशिवाय शेतकऱ्यांना जेव्हा चांगला भाव असेल तेव्हा माल विकण्याची मुभा असावी यासाठी देशभरात दोन लाख गोदामं बनवण्याचं काम सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. बियाणांपासून ते बाजारापर्यंतची व्यवस्था स्थानिक सहकारी संस्थांच्या माध्यमातून होत आहे असं ते म्हणाले.
एक तरीके से जो खेती से रिलेटेड पूरा जो फ्रेम है, इसमें हर एक पॉइंट पे बीज से बाजार तक हर एक पॉइंट पे एम्फेसिस दिया गया है, हर एक पॉइंट पे वैल्यू एडिशन का ध्यान रखा गया है. तो ये जो दो लाख गोडाउन का अभियान जो चल रहा है, इससे किसानों को अपने प्रोडक्ट को सफिशिएंट टाइम तक, जब तक वो चाहे तब तक उसको स्टोर कर सके। और ये सारा का सारा कोऑपरेटिव सेक्टर में बन रहा है, कंप्लीटली कोऑपरेटिव सेक्टर में बन रहा है। जो प्राइमरी एग्रीकल्चर कोऑपरेटिव सोसाइटीज़ होती है, जो कि एकदम जिले से भी नीचे पंचायत के स्तर पे होती है, उसमें ये सब बन रहा है। यानी मिनिमम ट्रांसपोर्टेशन से अपने प्रोड्यूस को ठीक जगह पे रख सकें, टाइमली स्टोर कर सकें, साइंटिफिक वे में उसको प्रोसेस कर सकें, और जब ठीक टाइम हो, जब अपनी चॉइस हो, उस चॉइस के हिसाब से मार्केट में ले जा सके। साथियों, इस पूरे आज के फैसले से किसानों के पास करीब करीब दो लाख करोड़ रुपए किसानों के एम एस पी के एवज में जाएंगे किसानों के खातों में।
स्वच्छ ऊर्जा क्षेत्रासाठीचा महत्त्वाचा निर्णय घेत देशात एक हजार मेगावॅट किनारी पवन ऊर्जा प्रकल्प उभारण्याच्या प्रस्तावालाही कालच्या मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली. यापैकी पाचशे मेगावॅटचा प्रकल्प गुजरातमध्ये तर पाचशे मेगावॅट तामिळनाडूमध्ये उभारला जाईल. यासाठी सात हजार चारशे त्रेपन्न कोटी रुपयांना मंजुरी मिळाली आहे. वाराणसी विमानतळाचं विस्तारीकरण तसंच देशातल्या सर्व राज्यात आणि केंद्रशासित प्रदेशात असलेल्या विद्यापीठांमध्ये न्यायवैद्यक अभ्यासक्रमाची सुविधा सुरू केली जाणार आहे. यात दरवर्षी नऊ हजार विद्यार्थ्यांना प्रशिक्षण घेता येईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज आणि उद्या जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर आहेत. आज संध्याकाळी पंतप्रधान श्रीनगरमधील शेरे काश्मीर आंतरराष्ट्रीय परिषद केंद्रात युवा सक्षमीकरण जम्मू काश्मीरमध्ये परिवर्तन या कार्यक्रमात सहभागी होतील. यावेळी पंतप्रधान स्टॉल्सची पाहणी करतील आणि जम्मू काश्मीरच्या यशस्वी युवकांशी संवाद साधतील. पंतप्रधानांच्या हस्ते जम्मू काश्मीरमधील दीड हजार कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाच्या चौऱ्याऐंशी प्रमुख विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. ते कृषी आणि संलग्न क्षेत्रातील स्पर्धात्मकता सुधारणा प्रकल्पांचं देखील उद्घाटन करतील. उद्या सकाळी साडेसहा वाजता पंतप्रधान श्रीनगरमधील शेरे काश्मीर आंतरराष्ट्रीय परिषद केंद्रात दहाव्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या मुख्य कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. यावेळी पंतप्रधान उपस्थितांना संबोधित करतील आणि सीवायपी योग सत्रात भाग घेतील. ज्ञानाला कुठलीही सीमा नसते आणि भौतिक साधनं नष्ट केली तरी ज्ञान नष्ट होऊ शकत नाही, याचं मूर्तिमंत उदाहरण नालंदा विद्यापीठ आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. बिहारमध्ये राजगीर इथं ऐतिहासिक महत्त्व असलेल्या नालंदा विद्यापीठाच्या नव्या परिसराचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते काल झालं. त्यानंतर आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. भारताच्या उज्ज्वल शैक्षणिक वारशाचं आणि विविधांगी सांस्कृतिक देवघेवीचं नालंदा प्रतीक आहे. हे केवळ एक नाव नाही तर आपली ओळख आहे, आपली प्रतिष्ठा आहे. एकेकाळच्या ज्ञानक्षेत्रातल्या सुवर्णयुगाचा प्रारंभ आपण आज करत आहोत, असं पंतप्रधान म्हणाले. देशात शिक्षण क्षेत्रात होत असलेला कायापालट भारताला शिक्षण आणि ज्ञानाचं केंद्र म्हणून पुन्हा ओळख प्राप्त करून देईल, असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला.
आज संपूर्ण जगाचं लक्ष भारतावर आणि भारतातल्या युवकांवर आहे. अमृतकाळाची पंचवीस वर्ष युवकांसाठी अमूल्य आहेत असं सांगत आगामी काळात आपली तरुणाई संपूर्ण जगाचं नेतृत्व करेल, तसंच नालंदा हे जागतिकदृष्ट्या महत्त्वाचं केंद्र बनेल असा विश्वास देखील पंतप्रधानांनी व्यक्त केला. जागतिक ज्ञानकेंद्र होण्याचं ध्येय गाठण्याच्या दृष्टीनं भारताकडे जगातील सर्वात व्यापक आणि सुसज्ज कौशल्य प्रणाली असायला हवी, तसंच भारतामध्ये जगातील सर्वात प्रगत संशोधनाभिमुख उच्च शिक्षण प्रणाली व्हावी यासाठी आमचं सरकार प्रयत्नशील आहे असं त्यांनी सांगितलं. भारतीय विद्यार्थ्यांनी परदेशात उच्च शिक्षणासाठी न जाता भारतातच उच्च शिक्षण घ्यावं यासाठी भारतातच उत्कृष्ट शिक्षण संस्था उभ्या राहत आहेत याकडे त्यांनी लक्ष वेधलं. नालंदा विद्यापीठाच्या नव्या परिसराच्या उद्घाटन सोहळ्याला परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर, बिहारचे राज्यपाल राजेंद्र आर्लेकर, मुख्यमंत्री नितीश कुमार, उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी आणि विजय सिन्हा तसंच सतरा देशांचे राजदूत देखील उपस्थित होते. राष्ट्रीय परीक्षा संस्थेनं या अठरा जूनला घेतलेल्या यू जी सी नेट म्हणजेच विद्यापीठ अनुदान आयोग राष्ट्रीय पात्रता परीक्षेमध्ये गैरप्रकार झाल्याचा संशय व्यक्त करणारी माहिती मिळाल्यानंतर ही यू जी सी नेट परीक्षा रद्द करण्याची घोषणा केंद्रीय शिक्षण मंत्रालयानं केली आहे. ही परीक्षा पुन्हा घेतली जाईल याची माहिती स्वतंत्रपणे सामायिक केली जाईल असं शिक्षण मंत्रालयानं काल जाहीर केलं. संभाव्य गैरप्रकाराचा तपास करण्यासाठी हे प्रकरण सीबीआयकडे सोपवण्यात आलं आहे. आधीची पद्धत न राबवता यंदा ही परीक्षा कागद आणि पेनच्या सहाय्यानं घेण्यात आली होती. अठरा तारखेला परीक्षा झाल्यानंतर केंद्रीय गृह मंत्रालयाच्या अंतर्गत असलेल्या भारतीय सायबर गुन्हे समन्वय केंद्राच्या राष्ट्रीय सायबर गुन्हे धोका विश्लेषण पथकाकडून या परीक्षेसंदर्भात काही माहिती प्राप्त झाली. या परीक्षेच्या सत्यतेशी तडजोड झाली असावी असा प्रथमदर्शनी ही माहिती सूचित करते. दरम्यान बिहारमधील पाटण्यात आयोजित करण्यात आलेल्या नीट परीक्षेत गैरप्रकार झाल्याच्या आरोपानंतर या प्रकरणी अहवाल सादर करण्याचे निर्देश केंद्रीय शिक्षण मंत्रालयानं बिहार पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेला दिले आहेत. हा अहवाल आल्यानंतर सरकार पुढील कारवाई करेल असं शिक्षण मंत्रालयानं सांगितलं. परीक्षांची विश्वासार्हता राखण्यासाठी आणि विद्यार्थ्यांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे. गैरप्रकारात सहभागी आढळल्यास कोणतीही व्यक्ती किंवा संस्थेवर कठोर कारवाई केली जाईल असा पुनरुच्चार शिक्षण विभागानं केला आहे. नीट परीक्षेत गैरप्रकार झाल्याचा आरोप करणाऱ्या बारा याचिकांवर आज सर्वोच्च न्यायालयात विचार करणार आहे. चाळीसपेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी या याचिका दाखल केल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या निरीक्षणाखाली स्वतंत्र संस्थेनं या प्रकरणी तपास करावा अशी मागणी या याचिकांमध्ये करण्यात आली आहे. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
रोज सिर्फ दो सेंट्रम ऑस्टोकैल्शियम लगते हैं आपकी विटामिन डी और कैल्शियम की कमी को पूरा करने में. दो हड्डियों को दम विद सेंट्रम ऑस्टोकैल्शियम.
मिठाई तर आमच्या काळात असायची.
हो, मग जा ना तुमच्या जमान्यामध्ये.
हम्म, रोमांस तर आमच्या जमान्यामध्ये व्हायचा.
पेमेंटही त्याच जमान्याचं. हा? अहो भाऊ, डिजिटल पेमेंट शिका, नव्या जमान्याचं, इझी, सेफ आणि फास्ट आहे. आम्ही तर यांना डिजिटल पेमेंट करायला शिकवलंय. तुम्ही या सेल्फी घेऊया, हे आमच्या जमान्याचं आहे. <laughs> आरबीआय सांगते की
डिजिटल पेमेंट स्वीकारा,
इतरांनाही शिकवा.
इंडियाचे नंबर वन सिप्लाडिन याचं पोविडॉन आयोडीन स्किन इन्फेक्शन्सवर परिणाम करतं आणि त्वचा सोलवटणे, कापणे आणि जळण्यावरही.
Cipladine, skin's first aid.
वळूया पुढील बातम्यांकडे. काँग्रेसच्या मतपेढीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष लोकसभा निवडणूक जिंकला. मात्र काँग्रेसला केलेलं मतदान अभिमानानं सांगणारे बाळासाहेबांचा वारसा कसा सांगू शकतात, अशी घणाघाती टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. ते काल मुंबईत शिवसेनेच्या वर्धापन दिन कार्यक्रमात बोलत होते. उबाठा पक्षापेक्षा अधिक मताधिक्य देत मतदारांनी शिवसेनेवर विश्वास टाकल्याचं शिवसेना पक्षप्रमुख मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. ते काल मुंबईत शिवसेनेच्या वर्धापन दिन कार्यक्रमात बोलत होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षापेक्षा अधिक मताधिक्य देत मतदारांनी शिवसेनेवर विश्वास टाकल्याचं त्यांनी सांगितलं. शिवसेनेचे बालेकिल्ले आम्ही अबाधित राखले. ठाणे, कोकण, छत्रपती संभाजीनगर हे शिवसेनेचे सर्व बालेकिल्ले आपण जिंकले असून हा विजय लखलखीत आहे. शिवसेनेचा परंपरागत मतदार कुठेही वळलेला नाही, तो शिवसेना आणि धनुष्यबाण यांच्यासोबतच असल्याचं त्यांनी सांगितलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला हिंदुत्वाची ॲलर्जी निर्माण झाली असून त्यांना मतं मागण्यासाठी बाळासाहेबांचं नाव घेण्याचं आणि फोटो लावण्याचा अधिकार राहिलेला नाही, अशी टीका शिंदे यांनी केली. भविष्याचा विचार करून आपण सगळे महायुती म्हणून मिळून काम करू, असं शिंदे म्हणाले. ग्रामसभा ते विधानसभा या निर्धाराने कामाला लागण्याचे आदेश त्यांनी यावेळी कार्यकर्त्यांना दिले. आम्ही हिंदुत्व सोडलेलं नाही असं सांगत लोकसभा निवडणुकीत शिवसेनेला मिळालेलं यश आपल्यामुळे नाही तर शिवसैनिकांच्या लढाईमुळे मिळालं आहे असं सांगत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी काल आपल्या यशाचं श्रेय कार्यकर्त्यांना दिलं. निवडणुकीनंतर झालेल्या वर्धापन दिन कार्यक्रमात ते बोलत होते. या निवडणुकीत आपण घासून नाही तर ठासून विजय मिळवला आहे. मविआला मतदान करणारे सर्व देशभक्त आहेत. या देशभक्तांनी संविधान आणि देश वाचवण्यासाठी आम्हाला मतदान केलं आहे असं ते म्हणाले. केंद्रात आलेलं सरकार चालेल असं वाटत नाही, हे सरकार पडलंच पाहिजे आणि पुन्हा निवडणुका झाल्या पाहिजेत असं ते म्हणाले.
लोकशाही वाचवणं दहशतवाद असेल तर आपण दहशतवादी आहोत असं ठाकरे म्हणाले. कुठल्याही परिस्थितीत पुन्हा भाजपासोबत जाणार नाही. ज्यांना मातेसमान शिवसेनेला फोडलं अशा पक्षाची युती करणं शक्यच नाही असं ते म्हणाले. आपल्या काही जागा आल्या नसल्या तरीही भाजप अजिंक्य नाही हे आपण या लढतीत दाखवून दिलं. मोदींचे पायसुद्धा मातीचेच आहेत हे आपण सिद्ध केलं आहे असं ठाकरे म्हणाले. आपल्या पूर्वजांच्या पुण्याईमुळेच आपल्याला हे यश मिळालं आहे असं सांगत शिंदे यांनी बाळासाहेबांचं नाव आणि पक्षचिन्ह न वापरता निवडणूक लढवून दाखवावी असं आव्हान त्यांनी दिलं. राज्यातील बारा जिल्ह्यातून जाणाऱ्या प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादनासाठी शेतकऱ्यांच्या अडचणींचा सखोल अभ्यास करून त्यांचं समाधान केल्याशिवाय भूसंपादनाची प्रक्रिया करणार नाही असं राज्य सरकारनं स्पष्ट केलं आहे. त्याचप्रमाणे आवश्यकतेनुसार शेतकऱ्यांसोबत बैठकांचं आयोजन करण्यात येईल असं सार्वजनिक बांधकाम सार्वजनिक उपक्रम मंत्री दादाजी भुसे यांनी म्हटलं आहे. हा शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा ही मागणी करत काही दिवसांपूर्वी आंदोलन करण्यात आलं होतं. राज्यातल्या पांढरी शिधापत्रिका असलेल्या सर्व नागरिकांना आता महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेचा लाभ मिळणार आहे. याविषयीचा शासन आदेश जारी करण्यात आला आहे. केंद्र सरकारची आयुष्यमान भारत योजना आणि राज्याची महात्मा फुले जनआरोग्य योजना यांची सांगड घालून त्या एकत्रितपणे राबवल्या जातात. त्यात आता पांढऱ्या शिधाधारकांचाही समावेश करण्यात आला आहे. मात्र यासाठी पांढऱ्या शिधापत्रिका धारक आधार कार्डशी संलग्न असणं आवश्यक आहे. त्यामुळे पांढऱ्या शिधापत्रिका धारकांना आधार कार्डशी संलग्न करण्याची कार्यवाही त्वरित सुरू करण्याचे आदेशही जारी करण्यात आले आहेत. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
तुमच्या या आनंदाला ना कधी वेदनेची नजर लागू नये म्हणूनच ओमनीजेल याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला खोलवर जातो आणि ओमनीजेल मुळापासून वेदना दूर करतो.
रोज सिर्फ दो सेंट्रम ऑस्टोकैल्शियम लगते हैं आपकी विटामिन डी और कैल्शियम की कमी को पूरा करने में। दो हड्डियों को दम विद सेंट्रम ऑस्टोकैल्शियम।
वळूया पुढील बातम्यांकडे. अठराव्या मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा आनंद जास्तीत जास्त सिनेरसिकांना घेता यावा यासाठी यंदा मिफ आयोजकांनी विशेष प्रयत्न केले आहेत. यावर्षीच्या महोत्सवात दिव्यांगजन अंतर्गत खास दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी भारतीय सांकेतिक भाषेत आणि ध्वनिवर्णनासह चित्रपटांचं प्रदर्शन करण्यात आलं. मुंबईमधील संस्कारधाम विद्यालय आणि Victoria Memorial School for the Blind या विद्यालयातील दिव्यांग विद्यार्थ्यांनी भारतीय सांकेतिक भाषेतील चित्रपटांच्या विशेष प्रदर्शनाचा आनंद घेतला. या विशेष प्रदर्शनामध्ये लिटल कृष्णा, the crossover आणि जय जगन्नाथ चे भाग भारतीय सांकेतिक भाषेत आणि विशेष आवाजी वर्णनासह प्रदर्शित करण्यात आले. इंडिया सायनिंग हँड्सनं या चित्रपटांची निर्मिती केली आहे.
मूवीज देख के मुझे बहुत अच्छा लगा जो फर्स्ट सेकंड थर्ड जो मूवी थी वो भी समझे अच्छे से, लेकिन लास्ट वाली जो जय जगन्नाथ मूवी थी, क्योंकि वो ऑडियो डिस्क्रिप्शन के साथ थी, तो मुझे अच्छे से बहुत अच्छे से समझी।
मेरा एक्सपीरियंस बहुत अच्छा था. मैंने फर्स्ट टाइम ऑडियो डिस्क्रिप्शन के साथ मूवी देखा. मुझे पहले कोई भी मूवी जब मैं देखता था तो मैं और भी लोगों से पूछता था कि ये मूवी में मतलब क्या चल रहा है, तो मुझे और लोग मतलब और लोग मुझे बताते थे कि ये ये सीन चल रहा है मूवी में. तो अभी ऑडियो डिस्क्रिप्शन की हेल्प से हम मूवी बहुत अच्छे से देख सकते हैं. ये मैंने आज एक्सपीरियंस किया.
तामिळनाडूमध्ये कल्लासुरुची जिल्ह्यामध्ये विषारी दारू प्यायल्यामुळे बत्तीस जणांचा मृत्यू झाला असून सत्तर जण रुग्णालयात उपचार घेत आहेत. मृतांचा आकडा आणखी वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या प्रकरणी तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. तर तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी या प्रकरणी सीबीआय तपासाचे आदेश मुख्यमंत्र्यांना दिले आहेत. आज ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी. आज तिथीनुसार तीनशे एक एकावन्नावा शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करण्यात येत आहे. हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचा रायगडावर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला स्वराज्याभिषेक झाला होता. हा दिवस स्वराज्याची, सार्वभौमत्वाची, स्वातंत्र्याची प्रेरणा देणारा दिवस आहे. यानिमित्त किल्ले रायगडावर विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून राज्यात इतरही ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. नागपूरमध्ये श्री शिवराज्याभिषेक सोहळा समितीच्या वतीनं शिवतीर्थ महाल इथं सोहळा आयोजित करण्यात आला आहे. सकाळी ढोल ताशाच्या नादात सप्तनद्यांचं पाणी आणि शिवमिरवणूक काढण्यात आली. सप्तनद्यांमधून आणलेल्या पाण्यानं आणि दुधानं महाराजांच्या मूर्तीला जलाभिषेक करण्यात आला. त्यानंतर शिवकालीन प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. भारताच्या योगविद्येचं महत्त्व अवघ्या जगानं ओळखलं आणि एकवीस जून या आंतरराष्ट्रीय योग दिनाला संपूर्ण जगभरातून भरभरून प्रतिसाद मिळू लागला. आंतरराष्ट्रीय योग दिवस दोन हजार चोवीसची उलटगणती देखील सुरू झाली असून योगासनांची प्रात्यक्षिकं दाखवणारी मालिका सह्याद्री वाहिनीवरून प्रसारित करत आहोत. पाहूया या मालिकेतल्या आजच्या भागात उत्थान वक्रासन याविषयीची माहिती.
नमस्कार. पाठीच्या कण्याला पीळ देणारं अतिशय सोपं आसन उत्तान वक्रासन आज आपण करूया. त्याकरता पाठीवर झोपण्याची सुरुवातीची स्थिती. डोळे उघडून दोन्ही पाय जवळ घ्यावेत. दोन्ही हात खांद्याच्या दोन्ही बाजूला एका रेषेत एकशे ऐंशी अंश, तळहात जमिनीवर. डाव्या पायाला शिथिल सोडत उजवा पाय हळूहळू वर उचलावा, गुडघ्यात न दुमडता जेवढं जमेल तेवढा. आणि मग पाय एका बाजूला म्हणजेच उजवा पाय डाव्या बाजूला आणि डोकं उजव्या बाजूला अशा प्रकारे पीळ देत गुडघा अजिबात न दुमडता जर अलगदपणे चवडे जमिनीला लागले तर उत्तम आणि नाही लागले ते हवेत राहिले तरी काही हरकत नाही. डोळे बंद करून चेहरा शिथिल आहे, हातपाय शिथिल आहेत, मस्तपैकी पीळ आहे आणि मोकळेपणानं आपलं उदर हलतंय श्वासाकरता आणि त्यागणिक मस्तपैकी मसाज आपल्या आतल्या अवयवांना मिळणार आहे. अशा प्रकारचं हे उत्तान वक्रासन आहे. पाठीच्या कण्याला उत्तम, तसंच आपल्या श्वसनाला, उदरांतर्गत अवयवाला मधुमेह प्रतिबंध आणि उपचार म्हणून त्याचं फार महत्त्व आहे. आता हळूहळू डोळे उघडून आपण ते आसन सोडावं विरुद्ध दिशेने, पाय जमिनीवर घ्यावेत आणि लगेच हेच आसन दुसऱ्या बाजूला करावं. उजवा पाय शिथिल सोडत डावा पाय वर उचलावा आणि जसं डावा पाय उजव्या बाजूला जाईल डोकं डाव्या बाजूला घ्यावं. गुडघे मात्र दुमडू नयेत आणि उथळ आणि गतिमान श्वास घेऊ नये, तर संथ श्वास घ्यावा. एक सामान्य त्याला खोली असावी त्या श्वासाला, जेणेकरून मस्त मसाज मिळणार आहे. प्रत्येक आसनामध्ये डोळे मिटणं, सजग भेदे भेदात्मक शिथिलीकरण आणि आपलं मन श्वासावर ठेवणं, ज्याला प्राणधारणा असं म्हणतात, जे आवश्यक आहे. साधारण दहा श्वास किंवा जमेल तर जास्त श्वास किंवा नाही जमल्यास सुरुवातीला कमी श्वास आसन ठेवायला हरकत नाही. आसन सोडत असताना डोळे उघडून हळूहळू मान आणि पाय विरुद्ध दिशेला येतील आणि हळूहळू मग पाय पूर्णपणे नियंत्रणाखाली जमिनीवर ठेवून हात परत पूर्व स्थानी आणि मग पाय दूर मूळ शिथिल अवस्थेमध्ये यावं.
Cricket. I C C T twenty विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत सुपर आठचे सामने सुरू आहेत. स्पर्धेत आज भारताचा सामना अफगाणिस्तान विरुद्ध होणार आहे. सध्या वेस्ट इंडिज आणि इंग्लंड यांच्यात लढत सुरू आहे. वेस्ट इंडिजनं इंग्लंडसमोर विजयासाठी एकशे एक्क्याऐंशी धावांचं आव्हान ठेवलं आहे. दरम्यान काल सुपर आठमध्ये झालेल्या पहिल्या सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं अमेरिकेवर अठरा धावांनी विजय मिळवला. आफ्रिकेनं प्रथम फलंदाजी करत एकशे चौऱ्याण्णव धावा केल्या. प्रत्युत्तरादाखल अमेरिकेचा संघ एकशे शहात्तर धावाच करू शकला. महिला क्रिकेटमध्ये काल बंगळुरू इथं झालेल्या दुसऱ्या एकदिवसीय सामन्यात भारतानं दक्षिण आफ्रिकेचा चार धावांनी पराभव केला. भारतीय महिला संघानं प्रथम फलंदाजी करत तीनशे सव्वीस धावांचं आव्हान दिलं. प्रत्युत्तरादाखल दक्षिण आफ्रिकेचा संघ तीनशे एकवीस धावात सर्वबाद झाला. या विजयासोबतच भारतानं तीन सामन्यांच्या मालिकेत दोन शून्य अशी विजयी आघाडी घेतली आहे. या सामन्यात भारताच्या स्मृती मंधानानं सलग दुसरं शतक झळकावलं. स्मृतीनं एकशे वीस चेंडूत अठरा चौकार आणि दोन षटकारांसह एकशे छत्तीस धावा केल्या. दोन एकदिवसीय सामन्यात सलग शतकं झळकवणारी स्मृती पहिली भारतीय आणि पहिली आशियाई महिला क्रिकेटपटू ठरली आहे. तिचं एकदिवसीय सामन्यातील हे सातवं शतक होतं. भारतासाठी सर्वाधिक शतकं झळकावणाऱ्या मिताली राजच्या विक्रमाशी तिनं बरोबरी केली आहे. स्मृतीसोबत हरमनप्रीत कौरनंही नाबाद शतकी खेळी केली.
मुंबई शहर आणि उपनगरात रात्रीपासून पावसाच्या सरी बरसत आहेत. पालघर जिल्ह्यात सर्वात जोरदार पाऊस सुरू आहे. अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचलं आहे. अनेक रस्त्यांना नाल्याचं स्वरूप आलं आहे. अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलं आहे. कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाट परिसरात आज जोरदार ते अतिजोरदार पावसाचा, तर विदर्भात विजा आणि जोराचे वारे यांच्यासह पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. नव्या सरकारच्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीत महत्त्वाचे निर्णय. पालघरमधील प्रस्तावित वाढवण बंदर प्रकल्पाला मंजुरी. शहात्तर हजार दोनशे कोटी रुपये खर्च संमत, बारा लाख रोजगार निर्मिती अपेक्षित. खरीप हंगाम दोन हजार चोवीससाठी चौदा प्रमुख पिकांसाठी पीक खर्चाच्या सुमारे दीडपट हमीभाव जाहीर. धानाला दोन हजार तीनशे रुपये तर कापसाला सात हजार एकशे एकवीस रुपये हमीभाव जाहीर. देशात एक हजार मेगावॅट किनारी पवन ऊर्जा प्रकल्प उभारण्याच्या प्रस्तावाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. गुजरात आणि तामिळनाडूमध्ये प्रत्येकी पाचशे मेगावॅटचा प्रकल्प उभारणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून दोन दिवसांच्या जम्मू काश्मीर दौऱ्यावर. दीड हजार कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाच्या चौऱ्याऐंशी प्रमुख विकास प्रकल्पांची करणार पायाभरणी आणि लोकार्पण. गैरप्रकार झाल्याच्या संशयावरून अठरा जूनला घेण्यात आलेली यूजीसी नेट परीक्षा दोन हजार चोवीस केंद्रीय शिक्षण मंत्रालयाकडून रद्द. फेरपरीक्षा होणार. कथित गैरप्रकाराचा तपास सीबीआयकडे. काँग्रेसच्या मतपेढीवर उबाठा पक्ष लोकसभा निवडणूक जिंकला, मात्र आम्ही शिवसेनेचे बालेकिल्ले जिंकत शिवसेनेचा मूळ मतदार आपल्याकडेच असल्याचं सिद्ध केलं, एकनाथ शिंदे यांचा दावा. नरेंद्र मोदी अजिंक्य नाहीत हे आपण दाखवून दिलं असं सांगत भाजपाच्या अहंकाराला मतदारांनी निवडणुकीत उत्तर दिल्याचं उद्धव ठाकरे यांची टीका. पांढऱ्या शिधापत्रिकाधारकांनाही महात्मा फुले जनआरोग्य योजनेचा लाभ मिळणार, राज्य शासन आदेश जारी. शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादनासाठी शेतकऱ्यांच्या अडचणींचा सखोल अभ्यास करून त्यांचं समाधान केल्याशिवाय भूसंपादनाची प्रक्रिया करणार नाही, राज्य सरकारनं केलं स्पष्ट. तामिळनाडूमध्ये विषारी दारू प्यायल्यामुळे बत्तीस जणांचा मृत्यू, सत्तरहून अधिक जण रुग्णालयात दाखल. तिथीप्रमाणे आज तीनशे एकावन्नावा शिवराज्याभिषेक सोहळा होत आहे साजरा. रायगडावर शिवरायांना अभिवादन करणाऱ्या विशेष कार्यक्रमाचं आयोजन. आणि I C C T twenty विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत सुपर आठमध्ये आज भारत आणि अफगाणिस्तान यांच्यात सामना. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया सकाळी अकरा वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
क क क ये गर्मी गर्मी नहीं ये आम.